Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Isha जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
यांचा सत्कार बनकर पाटील यांनी केला आहे. धन्यवाद. विविध कार्यकारी सोसायटीच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी माननीय नामदार अंबादास दादा दानवे, विधान परिषदचे पक्षनेते, विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र राज्य, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले प्रमुख पाहुणे कृष्णभाऊ डोणगावकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, दुसरे लक्ष्मण भाऊ सांगळे आणि अविनाश भाऊ जाधव, दिनेश भाऊ मुत्ता आणि या कार्यक्रमासाठी आव आवर्जून उपस्थित राहिलेले हरिभक्त परायण विजय महाराज खेडकर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. बऱ्याच तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सोसायट्या फक्त सोसायटी निमित्ताला आहे, परंतु आमच्या वाळूज शहरामध्ये, वाळूज गावामध्ये सोसायटीचं ऑफिस आहे आणि नवीन म्हणजे या सोसायटीच्या थोड्या बहुत उत्पन्नासाठी आमच्या कृष्णभाऊ डोणगावकर यांनी प्रयत्न करून बँकेतर्फे पंधरा लक्ष रुपये लोन करून या सोसाय बँकेचे करार करून बँकेला भाड्याने भाडे तत्वावर देण्यात आलं आणि या माध्यमातून जणी थोडा का होत नाही या सोसायटीला थोडं पाठबळ मिळेल या प्रकारचं या सोसायटीसाठी मिळालेले योगदान या आमच्या कृष्णभाऊ डोणगावकर यांनी दिलेलं आहे. तसेच आमच्या वाळू वाळूचे जसे ज्यावेळेस सोसायटीची आम्ही इलेक्शन लढलो त्यावेळेस आम आमच्या या सोसायटीचे माननीय चेअरमन मुकेश शेठ बोरा आणि सैदा बाबी पठाण या व्हाईस चेअरमन होत्या आणि चेअरमन मुकेश शेठ बोरा होते. त्यांनीही या आमच्या या कमिटीचं ऐकून प्र प्रत्येक वेळेस ऐक ऐकून या ठिकाणी या इमारतीच्या असू द्या किंवा आमच्या या गाळ्याचे गाळा हे आम्ही बनवलं आहे, त्यासाठी त्यांनी आमचं वारंवार ऐकून जणी या ठिकाणी काम करायचा प्रयत्न केला. आम्ही हे काम करत आहोत. आपण धन्यवाद.
गावाचे सरपंच सैदाबी नबी पठाण, विरोधी पक्षनेते आमचे मित्र आदरणीय अंबादासजी दानवे साहेब आणि ज्यांचे प्रयत्नांनी आज जे कार्यक्रम झालेला आहे, आमचे कृष्णा पाटील डोणगावकर आणि आमचे स्वर्गीय मुकेश सेठ बोरा यांचे प्रयत्नांनी आज हे स्वतंत्र झाल्यापासून भाऊ आज हे पहिल्यांदाच कार्यक्रम झालेला आहे. इथं तुमच्या आशीर्वादाने तुम्ही जे उपलब्ध करून दिलेलं आहे त्याच्यामुळे आज विविध कार्यकारी सोसायटीचं आज इमारत झालेली आहे. आमचे मित्र अंबादासजी दानवे वरचे लेवलला ते बी दुसरी बिल्डिंग करता ते बी प्रयत्न करतील अशी त्यांना मी विनंती करतो. भाऊ सांगळे साहेब, आमचे ज्येष्ठ नेते अभंग काका परकारे साहेब, सर्व सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे सन्मान्य सदस्य व सर्व आलेले लांजी, रामराई, शिवराई, टेंबापुरी, पिंपरखेडा, गंगापूर हे सर्व जे आले, आज आनंदाची गोष्ट झाली की आमचे मुकेश सेठ आज आमच्यात नाही आहे, परंतु या सोसायटी करता त्यांनी फार प्रयत्न केले. त्यांचे निधनानंतर ज्ञानेश्वर बोरकर यांना आम्ही चेअरमन केला, व्हाईस चेअरमन सैदाबी नबी पठाणला केला. सर्वच आपले आज हे कार्यक्रम करता आलेले सर्वांना आमच्या सोसायटीच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि साहेब.
उद्घाटक नामदार अंबादास दानवे दादा, कृष्णाभाऊ डोणगावकर, सरपंच सैदाबाबी पठाण, सांगळे भाऊ, अविनाश भाऊ, हबप सप्तचे शिंदे गटाचे मनोजजी जयस्वाल आणि विविध कार्यकारी सोसायटी आपलं बाजार कमिटीचे सचिन भाऊ काकडे, आमचे उपसरपंच श्री योगेशजी आरगडे दादा. होय खा नवीन लोक गेला आता नंदुरावला विचारा खूप लावलं. त्यामध्ये आमचे कृष्ण पाटलांना आम्हाला पैसे दिले. शैदाबाबीचे आम्हाला उपकार मानावा लागेल की एवढा मोठा अतिक्रमण होता.
सन्मान्य व्यासपीठ, नामदार श्री अंबादासजी दादा दानवे साहेब, विरोधी पक्षनेते, माननीय श्री कृष्णभाऊ पाटील डोणगावकर, विविध कार्यकारिणी सोसायटीचे संचालक. यासाठी बाकी पदार्थ सांगत नाहीये, कारण जेव्हा ही नीव ठेवली गेली होती याची आपल्याला इथे बँक बनवायची, स्वतःच्या हक्काची आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायची, अशी जी सोसायटीची तळमळ होती संपूर्ण सोसायटीच्या मेंबरची, त्यावेळेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सैदा भाभी किंवा मनोज सेठ जे पण असतील गावाचे प्रतिष्ठित लोक, तर ही एक फार उत्कंठाचा विषय होता, पण कायदेशीर अडचणी फार होत्या. ते पूर्ण सॉल्व्ह करायचा जो काम असेल तो संपूर्ण कृष्ण पाटील डोणगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली. मला आज पण आठवतं, अठरा मला अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आपण कलेक्टर साहेबाकडे गेलो होतो. तर भाऊला कधी पण रात्री साडेनऊ, दहा, अकरा वाजता जरी फोन लावला भाऊ फोन घ्यायचे, त्यावेळेस मार्गदर्शन करायचे. बँकेचे फार प्रश्न अटकून ठेवलेले होते. असं जेव्हा पॉझिटिव्ह रिझल्ट भेटतो त्यावेळेस साळुंके साहेब चेअरमन संचालक जे होते रमेश भाऊ यांना रात्री साडेदहा, अकरा, बारा वाजता जरी फोन लावला ते येऊन काय पेपर ड्राफ्ट करायचे, कसे करायचे, लिगल कसं करायचं, मॉर्गेज कसं करायचं, संपूर्ण मार्गदर्शन केलं. भाऊ अंबादास दादा यांना, दानवे यांना एक विनंती आहे सर्व गावाकडून, मी जास्त वेळ घेणार नाही. वाळूज महानगर वकील संघच्या अध्यक्षाच्या नात्याने मी तुम्हाला सांगतो की वाळूजला आम्ही दोन हजार पंधरा पासून न्यायालय, स्वतंत्र न्यायालय वाळूजसाठी आणि रजिस्ट्री ऑफिस याच्यासाठी भांडत होतो. त्यावेळेस तत्कालीन सरपंच माननीय मनोजजी जयस्वाल यांचं आम्हाला फार सहकार्य होतं. आता जो न्यायालयाचं प्रकरण तो जवळजवळ सत्तर टक्के प्रकरणात अंमलात आलेलं आहे. ग्रामपंचायतनी, सैदा भाभींनी विशेष योगदान देऊन आपल्याला एक हॉलची व्यवस्था सुद्धा करून दिलेली आहे. त्यानंतर जागा सुद्धा उपलब्ध झालेली आहे. पण एक परिस्थिती अशी आहे की रजिस्टर ऑफिस, ते रजिस्टर ऑफिस आज सँक्शन आहे वाळूजला, पण हॉलची व्यवस्था होत नाही. तर संचालक मंडळ पॉझिटिव्ह आहे, सर्व गावाचे प्रतिष्ठित व्यक्ती जे आहेत ते सर्व एकदम सद्विवेक बुद्धीने पॉझिटिव्हली याच्यात काम करत आहे, पण आम्हाला थोडी फंडची कमी आहे. तर आपण विरोधी पक्ष नात्याने, आमदार यांच्या नात्याने मी आपण विनंती करतो की हॉल आम्हाला ह्याच जागेत कधी चेअरमन साहेबांनी, बोरकर पाटलांनी परवानगी दिली संचालक मंडळांनी, तिथे एक रजिस्ट्री ऑफिस होऊ शकतं आणि जी लोकांची हेळसांड इथून चाळीस किलोमीटर दूर जाणे ते थांबू शकतात. आपल्या प्रयत्नातून, आपल्या फंडमधून वाळूजला थोडी मदत केली तर वाळूज संपूर्ण गावकरी आपले फार आभारी राहतील अशी विनंती करतो. वाळूज महानगर वकील संघाच्या अध्यक्ष नात्याने दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या या नवीन बांधकामाच्या उद्घाटन प्रसंगी जमील भाई, या ठिकाणी उपस्थित असलेले बँकेचे लोन ऑफिसर वाघ साहेब, सुलाने साहेब, डोलेबा डोले महाराज, त्याचप्रमाणे सर्जेरावजी भोंड, उत्तमरावजी बनकर, नंदकुमार राऊत, आबंग काका, किरणजी बोरा, हबब विजय महाराज खेडकर, प्रभू फंदाडे, नानासाहेब आरगडे, साहेबराव पाटील गावंडे, एकनाथ नरोडे, खलील का पठाण, सुदाम रावजी खजिनदार, संतोषजी बोरा, ललितजी बोरा, प्रकाशजी वाकचौरे, भरतांना गायकवाड, पुण्यनगरीचे पठाण साहेब, बराड साहेब, उपस्थित ज्यांचं नामोल्लेख राहून गेला असेल त्यांची मी सगळ्यांची या ठिकाणी क्षमा मागतो. आमचे बाळूभाऊ चनगटे, ज्ञानेश्वर बोरकर पाटलांनी या सोसायटीचा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं म्हणजे आज मला या सोसायटीच्या कार्यक्रमाला येत असताना स्मरण होतं स्वर्गवासी युसुफ खा पठाण साहेब, ते अण्णांचे जुने सहकारी होते आणि या सोसायटीला अनेक वर्ष त्यांनी नेतृत्व दिलं. आणि दुसरे या संस्थेचे माजी चेअरमन मुकेश शेठ बोरा, विधानसभेच्या निवडणूक लागण्याच्या आधी सहज असं वाळू सोसायटीला काहीतरी कामाच्या निमित्तानं भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सतीश चव्हाण साहेबांकडे आणि प्रशांत बंब साहेबांकडे आमदार निधीची मागणी केली वॉल कंपाऊंडसाठी, बांधकामासाठी. मी म्हटलं तुम्ही मिळालं तर घ्या, परंतु ते जर मिळालं नाही तर आपण सोसायटीच्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी शाखा आहे पूर्वी आपल्या गोडाऊनमध्ये चालायची, नंतर आता कम्प्युटरायझेशन झाल्यामुळं सगळ्या गोष्टी झाल्यामुळं ते पत्र्याच्या इमारत चालत नाही म्हणून नवीन इमारतीत गेली. आणि तुम्ही जर बांधणार असाल तर मी तुम्हाला जिल्हा बँकेकडनं कर्ज उपलब्ध करून देतो, तुम्ही उत्पन्नाचंही साधन होईल, जिल्हा बँकही सोसायटीच्या जागेत येईल. आणि मुकेश शेठची एवढी तळमळ होती, संचालक मंडळ तर त्यांच्या पाठीमागे एक मतानं, वाळूचं संचालक मंडळ सगळं एका मतानं काम करतो सोसायटीत, त्यात काही वाद नाही. आता वकील साहेबांनी सांगितलं ही जागा पंधरा गुंठे जागा जागा दादा गायरानाची ही कलेक्टरनी सोसायटीला अलॉट केलेली आणि त्याच्यात आठ होती. तर ही तारण जर द्यायची असेल सोसायटीला तर तिला कलेक्टरची परवानगी घेतल्याशिवाय देता येणार नाही. आणि मग जिल्हा बँकेकडे जेव्हा आम्ही पैशाची मागणी केली, मी ती मंजूर करून घेतली. आणि तारणाला ज्यावेळेस द्यायचा प्रश्न आला तर रजिस्टर ऑफिसमध्ये ती कलेक्टर ऑफिसची परवानगीची आवश्यकता होती, त्याचा पाठपुरावा. खरं म्हणजे या सोसायटीचे सेक्रेटरी जे साळुंखे त्यांचं किती कौतुक जितकं केलं कमी तेवढं थोडं, अतिशय चांगला आणि सज्जन माणूस. नाही तर सेक्रेटरी लोक आता आजकाल काम करत नाही. अभंग काका तुमच्या काळात जी पद्धत होती सेक्रेटरी लोकांची काम करायची, आता नवीन पद्धत ती काही सेक्रेटरी मंडळीची राहिलेली नाही. आता तेही दोषी नाहीत, खरं म्हणजे सगळा सहकार हा ढबगायला आलेला आहे. सोसायट्या कर्ज वाटीत नाही, वसूल करीत नाही, त्यांचा मुनाफा वेगळा राहत नाही, त्याच्यातनं जे पगार केले गेले पाहिजे ते होत नाही. आज जिल्हा बँकेचे आज ह्या ह्या सोसायटीला जिल्हा बँकेला देणं आहे दोनशे लाख रुपये, दोन कोटी रुपये, आणि या सोसायटीला लोकांकडनं येणं आहे पंच्याहत्तर लाख रुपये, म्हणजे सव्वाशे कोटी रुपये प्रत्येकाला दहा दहा लाख रुपये द्यावे लागतील जमील भाईपासून बाबीला, तेव्हा ते सोसायटीचं देणं फिटेल.
ही जी अनिष्ट तफावत आहे, ही ही चुकीची अनिष्ट तफावत, चुकीचं व्याज आकारणी केल्यामुळं ही जिल्हा बँकेला देणं दिसतं. मी जिल्हा बँकेत अनेक वर्षापासून सोसायटीच्या वतीने भांडतोय की तुम्ही आमच्या नावावर हे चुकीचं येणं दाखवता. आम्ही तुमच्याकडनं पैसे घेतले, शेतकऱ्याला दिले, शेतकऱ्याकडनं व्याजा मुदलासह वसूल केलं, शंभर लोकांना दिले होते, पन्नास लोकांनी वापस केले. हे आपण संचालक असल्यामुळं आपण भांडून तंडून हे पंधरा लाख रुपये मंजूर करून घेतले, त्यातले साडेतेरा लाख रुपये आजपर्यंत खर्च झाले, इमारत त्यांची उभी राहिली. इथं बसल्या बसल्या तुम्हाला यायला वेळ होता. मनोज शेठ म्हटले का इथं बऱ्याच कार्यालयाला जागा लागते. मी मनोज शेठलाच म्हटलं की तुम्हीच पुढाकार घ्या आणि ते रजिस्टर ऑफिस इथं आणून घाला, आपण जिल्हा बँक आणून थोडे दिवस तिकडे ठेवू. आम्ही साडेसतरा हजार रुपये जिल्हा बँक भाडं देणार आहे तुमच्या सोसायटीला. एका दिवस रजिस्टर ऑफिसर तुम्हाला जास्त भाडं देत असेल, पंचवीस बँकांना ते भाडं देतात रेट, त्याच्यात तुम्हाला दादाची मदत मिळेल. दोन पैसे जास्त कसे मिळतील बी अँड सी ला सांगून तुम्ही त्याचं व्हॅल्युएशन करून घ्या. तुम्ही ही, ही जागा तुम्ही दुसऱ्या कार्यालयाला द्या, आम्ही तुम्हाला परत कर्ज देतो. तुम्ही परत इमारत, ही पंधरा गुंठ्याची जागा आहे ना, आज वाळूज हे महत्वाचं गाव आहे. तुम्हाला रजिस्ट्री ऑफिससाठी जागा लागते, तुम्हाला अं, मला असं वाटतं कोर्टाला पण जागा लागणार आहे. वजन मापेचं मनोज सेठ तुम्ही सांगितलं, एक्साईजला जागा लागणार आहे आणि हायवे पासून जवळ आहे. तुम्ही समोर पार्किंग बिर्किंग गाळे बिळे काही काढू नका, समोर मोकळी पार्किंग ठेवा ऑफिसला आणि सगळे गाळे बांधा. आणि आता मुकेश शेठ गेले, मुकेश शेठच्या नावानं आता ही एक इमारत झाली. आता पुढचे चेअरमन बोरकर पाटील, आता पुढची इमारतीच्या कामाला लागा तुम्ही, हे देऊन टाका दुसऱ्याला भाड्यानं, ह्या इमारतीच्या कामाला लागा, आम्ही तुम्हाला परत पैसे देतो. आणि जेवढे जेवढे महत्वाचे कार्यालय आहेत वाळूजमध्ये ते सगळे इथं आले पाहिजे. आणि तुम्हाला किमान लाख सव्वा लाख रुपये भाडं मिळालं पाहिजे, नाही तर जिल्हा तुम्हाला वसू डायरेक्टर लोकांना चहा पाणी पाजायला देखील तुमच्या सोसायटीत पैसे नाहीये. हा आता घरातून करावं लागत असेल ना. आता मी बी सहकारी संस्थेत काम करतो, मला माहितीये ना. हा, आता तुम्ही एक केलं, एकदा तुम्ही एक लाख सव्वा लाख रुपये जर भाडं यायला लागलं का मग तुमच्या सोसायटीची निवडणूक चांगली होईल. तर तुम्ही हे सगळं करा. तुमच्या पाठीमागे जिल्हा बँकेचा संचालक म्हणून मी या ठिकाणी खंबीरपणे तुम्हाला साथ द्यायला, सोबत करायला या ठिकाणी तयार आहे. आज जिल्हा बँकेच्या माध्यमातून आणि आपण ही तुमची अनिष्ट तफावत जी आहे पावणे दोन कोटीची, त्याचंही भांडण आपण उभं केलेलं आहे जिल्हा बँकेबरोबर. खाती उतर जुळवणी झाली पाहिजे. तुम्ही आम्हाला चुकीचं व्याज आकारणी केली, त्याच्यामुळे आमचं तुम्हाला देणं जास्त दिसू राहिलं. हे जर देणं कमी झालं तर तुमची सोसायटी स्वतः इथं खताचं दुकान सुरू करू शकते, इथं सेवा केंद्र सुरू करू शकते. उद्या थोडीफार तुम्हाला शासनाकडनं अजून जागा मिळाली तर पेट्रोल पंप सुरू करू शकतो. वाळूज सारखं एवढं मोठं गाव आहे, या सोसायटीला वाटेल ते व्यवहार करू करता येऊ शकतात. तुम्ही जरा पुढाकार घ्या. आणि या अनिष्ट तफावतीच्या बाबतीत देखील ते हे कुठे दुसरे सेक्रेटरी सगळ्या सोसायटीला झाला पाहिजे, दहा पाच वीस आजूबाजूच्या सोसायटीला झाला पाहिजे. आपल्याला अनिष्ट तफावतीच्या बाबतीत आपण भांडण करून हे जर मिटलं तर वाळूजला कितीतरी मोठे व्यवहार या ठिकाणी करता येतील. आज बी बियाणं खत औषधाचं जर दुकान सोसायटीचं सुरू झालं तर लोक विश्वासानं सोसायटीच्या दुकानातून माल घेऊन जातात. आज एक नगर जिल्ह्यात काष्टीमध्ये एक सोसायटी आहे, औषधी आहे, खत आहे, मोठे मोठे दुकान आहे. आणि सार्वजनिक मालमत्तेचा आज लासूर बाजार समितीचा पंप सुरू झाला, लासूरच्या इतर पंपांचा सगळ्यांचा धंदा बसला आणि लासूरच्या बाजार समितीच्या पंपाचा धंदा वाढला. का? लोकांना विश्वास आहे का हे खाजगी नाही, कोणी काही भानगडी करणार नाही. आज गंगापूर मार्केट कमिटीचाही पंपाचा धंदा मला असं वाटतं इतर पंपांपेक्षा जास्त असेल. आणि म्हणून सहकारी संस्थेचा जर धंदा सुरू केला तर त्याचा फायदा लोकांनाही होतो आणि त्या संस्थेलाही होतो. तर तुम्ही चांगल्या काम करायला पुढाकार घ्या. मी असतील, दादा असतील, आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहू, तुम्हाला सहकार्य करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आज दोन्ही माजी चेअरमन यांना परत माझ्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. युसुफ खासाब आणि मुकेश शेठ यांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चांगल्या कामाची पावती दादाकडून या सचिवाला भेटत आहे. खूप असं चांगलं काम त्यांनी उभा केलेलं आहे आणि एक चांगलं व्यावसायिक स्वरूप.
वाळूज विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था याच्या आजच्या इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त उपस्थित असलेले जिल्हा बँकेचे संचालक, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख कृष्णा पाटील डोणगावकर, गावचे सरपंच सैदा भाभी, भाऊ सांगळे, अविनाश पाटील, त्याचप्रमाणे गंगापूर साखर कारखान्याचे संचालक छोटू पाटील कुंजर, गावच्या सरपंच सचिन काकडे पाटील, उपसभापती चेअरमन ज्ञानेश्वरजी बोरकर, माजी सरपंच मनोजजी जयस्वाल, टेंभापुरीचे चेअरमन खवले पाटील, त्याचप्रमाणे या स या मार्केट कमिटीचे दीर्घकाळ चेअरमन राहिले उदय पाटील, त्याचप्रमाणे जोगेश्वरीचे सरपंच रमेश आरगडे, उपस्थित माजी पंचायत समिती सदस्य माझे मित्र जमीलभाई, मनोजजी पिंपळे, बाळासाहेब चंदगडे चंदगटे, बँकेचे सर्व अधिकारी श्रीयुत वाघसाहेब, फुलानेजी, टोळेजी, रिंडेसाहेब, साळुंकेसाहेब, किरणजी बोहरा, सर्जेरावजी भोंड, अभंग काका, उपस्थित सर्व आदरणीय खेडकर महाराज, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, विविध कार्यकारी सोसायटीची इमारत तिचं लोकार्पण आज होत आहे आणि लोकार्पण होत असताना सध्याच्या घडीला विविध कार्यकारी सोसायट्यांची परिस्थिती ओसाड गावच्या पाटीलकी टाईप झालेली बऱ्याच. आणि असं असताना वाळूची विविध कार्यकारी सोसायटी स्वतःची इमारत बांधते, मला वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचं अभिनंदनपर आहे. कारण बाकीच्या सोसायट्यांची परिस्थिती अशी असताना की इलेक्शनला पैसे नव्हते तर जिल्हा बँकेने इलेक्शन घ्यायला पैसे दिले, अशा प्रकारची स्थिती होती. आणि खरं जर बघायला गेलं या महाराष्ट्राच्या, मला देशाचं बाकी नाही माहिती, पण महाराष्ट्राचं ग्रामीण राजकारण किंवा समाजकारण जर बघितलं तर त्याच्यात ग्रामपंचायतीच्या बरोबरीने नव्हे, ग्रामपंचायतीच्या एक पाऊल पुढं सोसायटीचं महत्त्व राहिलेलं आहे. आणि सोसायटीचं महत्त्व एवढं राहिलेलं आहे की मला असं वाटतं सहकार तत्व जे आहे आपल्या महाराष्ट्राचं, याच्यात खऱ्या अर्थानं पाळंमुळं रुजवण्यात या सोसायटीची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. परंतु आज ही सोसायटी, मी फक्त वाळूज विषयी बोलत
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.